जतच्या पंचायत समितीची मासिक बैठक संपन्न झाली. यावेळी गोडबोले नावाच्या अधिकाऱ्यांना पंचायत समितीचे सदस्य रविंद्र सावंत यांनी धारेवर धरले होते. जत पंचायत समितीची मासिक सभा बुधवारी पंचायत समितीच्या सभागृहात सभापती मंगल जमदाडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या मासिक सभेत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. प्रभारी गट विकास अधिकारी जाधव, उपसभापती शिवाजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सभा पार पडली. यावेळी पंचायत समिती सदस्य रविंद्र सावंत, दिग्विजय चव्हाण, मनोज जगताप, आप्पा महासाळ आदींसह पंचायत समिती सदस्य, पदाधिकारी व विविध प्रशासकीय अधिकारी वर्ग उपस्थित होता. या सभेत मात्र सदस्य रविंद्र सावंत, दिग्विजय चव्हाण, आप्पा महासाळ यांनी काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. रविंद्र सावंत हे म्हणाले की तालुक्यात पंचावन्न टँकर चालू आहेत. पाणी पुरवठा करणारे खाजगी टँकर हे बिरणाळा तलावातून भरले जातात. त्याची बिलं मात्र शेतकऱ्यांच्या नावानं काढली जातात. याची चौकशी करावी अशी त्यांनी सूचना केली आहे.